लोकांनी दिलेला कल आहे आणि एकंदरीत आपण जर पाहिलं का निवडणुका हा पैसा जात आणि धर्म या ताकदीवर खूप वेगळं वळण घेत आहे मी लोकांना मुद्दाहून आवाहन करेल का निवडणुका ज्या जोपर्यंत मुद्द्यावर आणि सामान्य माणसाच्या प्रश्नावर होत नाही आणि त्या विषयावर आम्ही जतपर्यंत मतदान करत नाही तोपर्यंत सामान्य माणसाचं सा राज्य येईल असं काही वाटत नाही या निवडणुकीमध्ये पक्ष जिंकलं आहे आणि लोक पुन्हा हारलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं एकंदरीत मी कुठल्याही पक्षावर बोलणार नाही पण हे मात्र नक्की आहे का निवडणुका मुद्द्यावर होत नाही त्याचं दुःख आहे त्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे पण लोक एकीकडे दिसत आहे की एनडीए ला बहुमत मिळताना दिसत आहे आणि दुसरीकडे इंडिया आघाडी जी आहे ती सुद्धा जल्लोष करते कारण त्यांना अपेक्षित यश हा दिलेला कौल आहे आणि त्यामुळं हो? हा निकाल जनतेचा निकाल मला असं वाटते का जरी मत लोक मारत असल पण लोकांचे मत घेण्याची जी पद्धत आहे ना त्या पद्धती खूप चुकीच्या येत आहे लोकशाहीमध्ये त्या बदलल्या पाहिजे एवढं मला वाटतं चालू आहे कमी जास्त मला असं वाटतंय का ना खुश आहे ना कोई काय म्हणते त्याला गम पण नाहीये फार

लोकांमध्ये तो असंतोष होताच आणि तो थोडा दिसला आहे खूप चर्चा होती पराभव झाला मला वाटतं आम्ही हे श्रेय घेत नाही त्यांच्या एकंदरीत वागणुकीचा अरेरवीपणा जो होता राणाच जे काही बोलण्याची पद्धत होती आरोप करण्याची पद्धत होती दुसरं लोकांना अर्ज भराले जात असताना न्यायालयानं दिलेला निकाल अगदी वेळेवर जसा सोयीचा पाहिजे तसा निकाल न्यायाधीशानं दिल्यानंतर तेही मोठं लोकांना भावलं आमचं मैदान असताना त्यांनी मैदान मारलं आम्ही तेव्हाच सांगितलं होतं का निवडणुकीचं मैदान आम्ही जिंकू एकंदरीत या सगळ्या याच्यामुळं लोक न्यायालयात हार त्या हारलेल्या आहे न्यायालयात त्या जिंकल्या आणि लोक न्यायालयात मात्र हारल्या अखेरी प्रत्येकाचं आपापली कर्तृत्व कुठं कुठं काही ना काही त्या अडचण निर्माण करतात त्याचं हे चित्र आहे मे राणा जरी चूप राहिले असते तरी नवनीत राणा कदाचित जिंकल्या असत्या म्हणजे अचानक बरेच अनपेक्षित निकाल